सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
कुरुंदवाड शहरात कौटुंबिक छळाला कंटाळून कौसर इंजमाम गरगरे वय अठ्ठावीस, राहणार आदर्शनगर कुरुंदवाड या तरुण विवाहितेनं आत्महत्या केल्याप्रकरणी पती, सासू, सासरे आणि जाऊ या चौघांविरोधात कुरुंदवाड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी विवाहितेच्या भावानं फिर्याद दिली आहे. कुरुंदवाड शहरातल्या आदर्शनगर परिसरात गरगरे कुटुंबीय वास्तव्याला आहेत. कौसर आणि इंजमाम गरगरे यांचा काही वर्षांपूर्वी विवाह झाला होता. मात्र कौसर इंजमाम गरगरे हिच्यावर तिचे पती इंजमाम राजमहम्मद गरगरे, सासू मुमताज राजमहम्मद गरगरे, सासरे राजमहम्मद ख्वाजा गरगरे आणि जाऊ समीना इल्हान गरगरे हे सातत्यानं मानसिक आणि शारीरिक छळ करत असल्याची माहिती आपल्या भावाला दिली होती. यावेळी समजूत घालून वाद मिटवण्यात आला होता. दरम्यान यंदाच्या कुरुंदवाड नगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून कौसर यांचे सासरे राजमहम्मद ख्वाजा गरगरे हे उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून या निवडणुकीसाठी कौसर यांचे पती इंजमाम यांनी तब्बल दहा लाख रुपये माहेरकडून घेऊन येण्याची मागणी केली होती आणि पैशासाठी सातत्यानं दबाव टाकणं, शिवीगाळ करणं आणि मारहाण करणं अशा विविध प्रकारांनी कौसर हिला त्रास देण्यात येत असे. अखेर या त्रासाला कंटाळून कौसर गरगरे या विवाहितेनं आदर्शनगर इथल्या राहत्या घरी आत्महत्या केली. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून सतत वाढणाऱ्या कौटुंबिक छळाच्या घटनांबाबत नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. तर या प्रकरणी कुरुंदवाड पोलिसांनी पती, सासू, सासरे आणि जाऊ या चौघांविरोधात आत्महत्येला प्रवृत्त करणे, मानसिक आणि शारीरिक छळ, धमकी देणे अशा गंभीर आरोपांखाली गुन्हा दाखल केला असून पती आणि जाऊ या दोघांना ताब्यात घेतलं असून सासू आणि सासरे अद्याप फरार आहेत. या प्रकरणी पुढील तपास उपनिरीक्षक पाटील करत आहेत.
दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास कौसर इंजमाम गरगरे, वय वर्ष अठ्ठावीस, या महिलेने घरातील हुकला गळफास घेऊन आत्महत्या केली. त्यामध्ये तिचं दोन वर्षापूर्वी लग्न झालं होतं आणि तिला तिच्या घरातील सासरचे जे लोक आहेत, नवरा, जाव, सासू सासरे, हे तिला वारंवार कोणत्याही कारणावरून टोचून बोलणे, तिला त्रास देणे, मारहाण करणे असे प्रकार तिच्यासोबत चालू होते. त्यामध्ये तिने वीस तारखेला मध्यरात्री आत्महत्या केली. तसेच व्यवसायाकरता पैशाची मागणी असे प्रकार तिच्यासोबत झाले होते. त्यावरून तिचा भाऊ अल्ताफ आवटी याने दिनांक बावीस रोजी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली. त्यावरून आपल्याकडे तीनशे नव्याण्णव ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल आहे. त्यामध्ये दोन आरोपी अटक करण्यात आलेले आहे. तिचा नवरा आणि जाऊ आपण अटक केलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.